आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो. 10% मराठा आरक्षण जे राज्य शासनाने जाहीर केले, जे आम्हाला मान्यच नाहीये, पण जाहीर केलंय, त्याची प्रोसेस चालू झाली आहे. पोलीस भरतीची प्रोसेस काल 5 मार्च 31 मार्च पर्यंत प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. फॉर्म भरायला सांगितलेले आहेत. आता NEETची एक्झाम जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रियेची ती पण चालू झालेली आहे. NEETची एक्झामची 10% आरक्षण NEETच्या परीक्षेला ठेवलेलं नाही आणि पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षण ठेवलं असून त्याचे प्रमाणपत्र वितरित करा म्हणून कुठल्याही तहसीलला अजून आदेश आलेले नाहीत. त्यानंतर त्याला क्रिमिलेअरमध्ये पण राज्य शासनानं ते वेळ खाऊ धोरण आहे. 31 मार्चची मुदत त्याला नाही सापडणार, विद्यार्थी त्या परीक्षेला बसू शकणार नाहीत. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की मराठ्यांना EWS आरक्षण बंद केलंय. का बंद केलंय? तर इकडचं 10% दिले म्हणून. आणि या 10% मध्ये देऊन वैद्यकीयमध्ये प्रवेश मिळत नसेल तरी दिलेलं आरक्षण काय कामाचं आहे? त्यानंतर 10% आरक्षणामध्ये पोलीस भरतीमध्ये पण अजून प्रमाणपत्र वाटप नाहीये, अजून नॉन क्रिमिनलचं आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाहीये आणि ह्याने 31 मार्च शेवटची तारीख दिलेली आहे. तर हे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या तरुण तरुणीवर मराठा समाजाच्या खूप मोठ्या अन्याय हे शासन करत असून त्यासाठी जे निवेदन दिले आहे याच्यावर एकच मार्ग आहे, NEETची आणि पोलीस भरती प्रवेश प्रक्रियेची याची मुदतवाढ केल्याशिवाय शासनाला गत्यंतर नाही. अन्यथा सकल मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधात नक्की आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.